H M Ghatmatha news.
कवठेमहांकाळमधील सतीश चव्हाण यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या भोंदू महाराजला अटक. कवठेमहांकाळ पोलिसांनी फरार असणाऱ्या दिनेश मानेला बेड्या ठोकल्या. कवठेमहांकाळ शहरात विद्यानगरमध्ये राहणाऱ्या सतीश रवींद्र चव्हाण या तरुणाने काही दिवसांपूर्वी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. मयत सतीश चव्हाण यांच्या भावाने सतीश यांची पत्नी व भोंदू महाराज दिनेश पांडुरंग माने यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली होती. यानंतर पंढरपूर येथील भोंदू महाराज दिनेश पांडुरंग माने हा फरार झालेला होता. कवठेमहांकाळ पोलिसांनी लिंगपिसाट भोंदू महाराजाला पंढरपूर येथे बेड्या ठोकून अटक केली आहे. मयत सतीश रवींद्र चव्हाण वय वर्ष तीस हे आपल्या कुटुंबीयासमवेत विद्यानगर येथील गजानन मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी राहण्यास होते. मयत सतीश चव्हाण यांचे सलगरे येथे सोन्या चांदीचे दुकान आहे. मयत सतीश चव्हाण यांच्या पत्नी शीतल चव्हाण यांना दातखीळ बसत असल्याने भोंदू महाराज दिनेश माने यांच्याकडे माहेरचे लोक घेऊन जात होते. तेव्हापासून दिनेश महाराज यांच्यासोबत मयत सतीश चव्हाण यांच्या पत्नीसोबत त्यांचे प्रेमसंबंध चालू होते. या प्रेमसंबंधाबाबत सतीश चव्हाण यांना कल्पना मिळाली होती. त्यानंतर सतीश चव्हाण यांनी वारंवार पत्नी शीतल चव्हाण व भोंदू महाराज दिनेश माने यांना ताकीद दिली होती. त्यानंतर देखील त्यांचे प्रेम प्रकरण सुरूच होते. यानंतर शीतल चव्हाण यांनी भोंदू महाराज माने यांच्यासोबत वारंवार पती सतीश चव्हाण यांना घर नावावर करून द्या असा तगादा लावून धरला होता व वारंवार मानसिक त्रास देऊन त्यांना जगणे मुश्किल केले होते. पत्नी शीतल चव्हाण व संशयित आरोपी दिनेश माने महाराज यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून अखेर सतीश चव्हाण यांनी आपली जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणी सतीश चव्हाण यांचे बंधू राजेंद्र चव्हाण यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर व डीबी पथकाचे निवृत्ती कारंडे यांनी गोपनीय बातमीदारामार्फत भोंदू महाराज दिनेश माने हा पंढरपूर येथे असल्याची माहिती समजली होती. त्यानंतर तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर व निवृत्ती कारंडे यांनी पंढरपूर येथे सापळा रचून भोंदू महाराज दिनेश माने याला बेड्या ठोकल्या आहेत.
H M Ghatmatha news.